ऑस्ट्रेलिया टीम इंडियाने खराब प्रदर्शन केलं. 5 कसोटी सामन्यांच्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये ऑस्ट्रेलियाने 2-1 अशी आघाडी घेतली. टीम इंडियाचा कर्णधार रोहित शर्मा, स्टार फलंदाज विराट कोहलीसह काही खेळाडूंच्या प्रदर्शनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. त्यांच्या कामगिरीवर टीका सुरू झाली. फक्त खेळाडूच नाही तर टीम इंडियाचे हेड कोच गौतम गंभीर सुद्धा आता प्रदर्शनानंतर अनेकांच्या रडारवर आहेत. आता सगळ्यांच्या नजरा शेवटच्या सिडनी टेस्ट मॅचवर आहेत. टीम इंडियाकडे मालिका बरोबरीत सोडवण्याची संधी आहे. दरम्यान गौतम गंभीरबद्दल एक धक्कादायक खुलासा झालाय. त्यात त्याला नाईलाजाने टीम इंडियाचा हेड कोच बनवल्याचं म्हटलंय. गौतम गंभीर हेड कोचच्या पदासाठी बीसीसीआयची पहिली पसंत नव्हती. बीसीसीआयला VVS Laxman यांना कोच बनवायचं होतं. बीसीसीआयच्या एका अधिकाऱ्याच्या हवाल्याने PTIने हे वृत्त दिलं. राहुल द्रविड यांच्याप्रमाणे लक्ष्मण यांच्याकडे नॅशनल क्रिकेट अकादमीची जबाबदारी आहे. त्याशिवाय बीसीसीआयने काही परदेशी दिग्गजांशी संपर्क साधलेला, पण चर्चा यशस्वी न झाल्याने गंभीर यांना प्रशिक्षक बनवावं लागलं. गंभीरला कुठल्याही परिस्थितीत नाईलाजाने हेड कोच बनवावं लागलं याबद्दल बीसीसीआय अधिकाऱ्याने नाव न छापण्याच्या अटीवर खुलासा केला. गौतम गंभीर कधीच बीसीसीआयची पहिली पसंत नव्हता. काही नामवंत परदेशी प्रशिक्षकांना तिन्ही फॉर्मॅटमध्ये कोच बनायचं नव्हतं, म्हणून बोर्डाला गंभीरला कोच बनवावं लागलं. त्याशिवाय अजूनही काही अडचणी होत्या असं हा अधिकारी म्हणाला. गौतम गंभीरची मागच्या वर्षी जून महिन्यात टीम इंडियाच्या हेड कोचपदी नियुक्ती करण्यात आली. टीम इंडियाच्या T20 world cup विजेतापदासह राहुल द्रविड यांचा कार्यकाळ संपला. गंभीरने त्याआधी मे महिन्यात कोलकाता नाईट रायडर्सचा मेंटॉर म्हणून 10 वर्षांनी टीमला IPL विजेतेपद मिळवून दिलं होतं. गौतम गंभीरला कोच बनवताना बीसीसीआयचे सचिव जय शाह यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. कोच पदासह नियुक्तीची खात्री मिळाल्यानंतर गंभीरने सुद्धा या पोस्टसाठी अर्ज केला होता. गंभीर यांचा आतापर्यंतचा कार्यकाळ अपेक्षेनुसार राहिलेला नाहीये. न्यूझीलंड विरुद्ध कसोटी मालिकेत मायदेशात पराभव झाला. ऑस्ट्रेलियातील टीम इंडिया सिरीज जिंकण्यात अयशस्वी ठरली. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये पोहोचणं कठीण दिसतंय. कोच आणि खेळाडूंमध्ये काय बोलणं होतं या गोष्टी ड्रेसिंग रूमच्या आतच राहिलेल्या चांगलं असतं असं म्हणत प्रेस कॉन्फरन्समध्ये गंभीरने बरंच सुनावलंय. ड्रेसिंग रूममध्ये जोपर्यंत इमानदार लोक आहे तोपर्यंत भारतीय क्रिकेट सुरक्षित हातात असेल अशी टिप्पणी देखील गंभीरने केली. त्याच्या या विधानाने आता काय पडसाद उमटतात याकडे अनेकांचे लक्ष लागलंय. उद्या अर्थात 3 जानेवारीपासून बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमधील शेवटचा आणि पाचवा कसोटी सामना सुरू होतोय. हा सामना जिंकून मालिका बरोबरीत म्हणजे 2-2 असे सोडवण्याचे आव्हान टीम इंडियासमोर आहेच. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या अंतिम फेरीत पोहोचण्याच्या आशा जिवंत ठेवण्यासाठी टीम इंडियाला सिडनी टेस्ट जिंकावी लागणार आहे. मात्र श्रीलंका आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील मालिकेच्या निकालावरही अवलंबून राहावं लागणार आहे. श्रीलंकेने ऑस्ट्रेलियाचा 2-0 किंवा 1-0 असा पराभव केल्यास टीम इंडियाचा अंतिम फेरीत पोहोचण्याचा मार्ग मोकळा होईल. मीडिया रिपोर्टनुसार टीम इंडियात काही ठीक नाहीये, तिथे बरंच काही घडलं आहे. चौथ्या कसोटीतील पराभवानंतर ड्रेसिंग रूममध्ये बराच राडा झाला. मेलबर्न कसोटीतील पराभवानंतर कोच गौतम गंभीर हे खेळाडूंवर प्रचंड भडकले होते. पराभवानंतर गौतम गंभीरने रोहित शर्मा, विराट कोहली यांच्यासारख्या सिनियर खेळाडूंवर सर्वांच्या समोरच झापल्याचं वृत्त समोर आलंय. आता बस झालं, मी इतके दिवस काहीच बोललो नाहीये, आता याचा अर्थ असं नाही की मला गृहीत धरलं जावं असं देखील गौतम गंभीर म्हणाले होते.